आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जिल्हा परिषद शाळांच्यासह राज्यातल्या खाजगी अनुदानित शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सेवानिवृत्ती उपदानाच्या अनुषंगाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासनाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय. सुरुवातीला आपल्याला हा शासन निर्णय समजून घेण्यासाठी प्रस्तावनेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे असे आहे. म्हणून आपण या प्रस्तावनेचा थोडक्यात भाग या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्याला जर ही संपूर्ण प्रस्तावना व्यवस्थित लक्षात घ्यायची असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरून आपण हा शासन निर्णय डाउनलोड करून घेऊन यथावकाश पाहू शकता. प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं ते आता आपण पाहूया. वरील प्रमाणे वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार अठरा मधील तरतुदी विचारात घेता परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली D C P S N P S योजनेचा सदस्य नसलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या तरतुदी लागू आहेत किंवा कसे याबाबत वित्त विभागाचे अभिप्राय घेण्यात आले. वित्त विभागाच्या दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेल्या दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारणा करणे आवश्यक राहील असे अभिप्राय दिले आहेत. वित्त विभागाने दिलेल्या अभिप्रायानुसार शासन निर्णय क्रमांक अ नि यो दोन हजार तेवीस अब्लिक प्रकर अठ्ठावीस अब्लिक टी एन टी सहा दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं शुद्धीपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया.
शासन निर्णय दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीस परिच्छेद क्रमांक एक मधील बाब दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य आहे अशा याऐवजी पुढीलप्रमाणे वाचण्यात यावे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या तरतुदी लागू असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना. यामध्ये एक छोटा बदल जो आहे परंतु महत्त्वाचा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. चौथी जी ओळ आहे तिथून आपण तो बदल लक्षात घेऊ शकता. निवृत्तीवेतन योजनेच्या तरतुदी लागू असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी वाचावयाचं आहे. या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे. ते आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.